नमस्कार, Ruchira Delicious Foodमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण काकडी पोहे करणार आहोत. नेहमी आपण कांदे पोहे, बटाटे पोहे तर खातोच, एकदम पौष्टिक असे झटपट होणारे काकडी पोहे करूया. काकडी पोहे करण्यासाठी एक वाटी जाड पोहे घेतलेले आहेत, जे आपण नेहमी कांदे पोहे करतो ते पोहे घ्यायचे. एक चमचा हरभरा डाळ भिजवून 2 तास झालेले आहेत. जर आपल्याला अचानक काकडी पोहे करायचे असतील तर आपण हरभऱ्याच्या डाळीच्या ऐवजी फुटाणे घातले तरी चालतील. गावरान काकडी घेतलेली आहे. काकडी फार मोठी आहे, त्यासाठी यातील अर्धी काकडी आपण पोह्यामध्ये घालणार आहोत. ही अर्धी काकडी आपण चिरून घेऊया. एवढी काकडी आपण घेणार आहोत. ही काकडी आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायची आहे किंवा मोठ्या साच्यानेही खिसून घेतले तरी चालेल. पहा, अशा मोठ्या मोठ्या आकारामध्ये काकडी खिसून घेतलेली आहे किंवा एकदम बारीक चिरून घेतली तरी चालेल. या बाउलमध्ये एक वाटी पोहे घेऊयात. पोहे हे पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. यातील पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. पोहे अजिबात भिजवून घ्यायचे नाहीत पाण्यामध्ये. स्वच्छ केल्या केल्या त्यातील पाणी काढून घ्यायचं आहे. संपूर्ण पाणी नितळण्यासाठी आपण ही चाळणीमध्ये ठेवून घेऊया. भिजवलेली हरभरा डाळ आहे, यातील पाणी काढून मिक्सरवर याची भरड करून घ्यायची आहे. अशी भरड करून घेतलेली आहे. पोह्यातील पाणी नितळलेलं आहे. दुसऱ्या बाउलमध्ये हे सर्व पोहे काढून घेऊयात. पोह्यामध्ये आता ही भरड घालून घ्यायची. किसलेली काकडी, पाव वाटी नारळाचा चव, ओला नारळाचा किस आहे. ओला नारळ नसेल तर सुका नारळ घातला तरी चालेल. हिरवी मिरचीची पेस्ट चवीनुसार, चवीनुसार मीठ, थोडीशी साखर, हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सर्व जिन्नस मिक्स केल्यानंतर ह्याला 15 मिनिट आपण झाकून ठेवूयात. पोहे भिजून 15 मिनिट झालेले आहेत. त्याला तडका देण्यासाठी गॅस चालू करून त्यावर कढई ठेवलेली आहे. त्यात अगदी 1 चमचा तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झालंय, त्यात छोटा 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. जिरे मस्त तडतडत आहेत. कढीपत्ता घालून घेऊ, थोडासा हिंग. गॅस बंद करून घेऊया. हा तडका आता पोह्यावर घालून घ्यायचा. घातलेला तडका व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर आपल्याला तेलकट नको असेल, तडका नाही दिला तरी चालू शकतो. आता हे पोहे आपण खाण्यासाठी घेऊया. एका प्लेटमध्ये पोहे घ्यायचे, त्यावर कोथिंबीर घालून लिंबू. पौष्टिक काकडी पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहे. झटपट होणारी काकडी पोहे ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. जर तुम्ही चॅनल प्रथमच पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत आपण भेटूया अशाच हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.